आज मंडळी रविवार, जेजुरीला चाललोय आणि इकडे काहीतरी विकायला मिळतंय मंडळी. सेटअप दिसतो इकडे. इथे कैरीचं पन्ह आणि इथे ताक मिळतो. दादा कुठे गेला? दादा दादा कुठे? इकडे दिसत नाही. शेतकरी तंदूर चहा, शेतकरी मठ्ठा ताक. दादा नाही, जाऊ द्या, चला जाऊया. दादाच नाही इथे.
ओ शेठ,
अहो झाडावर काय करताय?
अहो या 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 या.
झाडावर?
हा, ते आपल्या आंब्याचं पण चालू करायचे ना, त्या कैऱ्या लागल्यात का बघायला आलो होतो, पण अजून अवकाश त्याला दहा दिवस लागणार आहेत अजून.
आणि ते काय मठ्ठा झाडावर घेऊन गेला तुम्ही?
हो, मठ्ठा आहे ना आपल्याकडे, हे काय
अच्छा, आम्हाला मठ्ठा द्या ना दादा. म्हणजे आता आम्हाला प- पन्ह पण मिळणार इथे आंब्यावर.
पण पण मिळणार आपल्याला ताजं एकदम.
अरे ताजं ताजं.
हा घ्या मठ्ठा.
अरे मठ्ठा आला, एक नंबर. दादा अहो मठ्ठा द्या ना आम्हाला. दादा आम्हाला मठ्ठा द्या.
एकच मिनिटात या की.
दादा आज जेजुरीला चाललोय आणि तुम्ही ते मठ्ठा विकता इथं, मस्त दिसायला भारी दिसतंय ते.
हो, ते हवा वगैरे लागते सगळीकडनं, त्याच्यामुळे त्याला हवेत लटकून ठेवलंय.
आणि हे काय शेतकरी मठ्ठा ताक, कच्ची कैरी सरबत पन्ह.
पण आपल्याला चालू करायचे दहा दिवसात आता पण चालू होईल. कैऱ्या अजून बारीक आहेत, तेच बघायला मी वर गेलो होतो.
हा
छोट्या कैऱ्या आहेत अजून, थोडा वेळ लागेल मोठ्या व्हायला कैऱ्या.
अच्छा, पण अशी कन्सेप्ट काही सुचली की ब- असं टांगून तिकडे झोपाळा केलाय, सिटिंग अरेंजमेंट केली, तिकडे असं टांगून मठ्ठा विकताय. आता पुढच्या आठवड्यात पन्ह पण दिसेल आम्हाला इथे.
हो, कारण काहीतरी दि- दिसायला वेगळं वाटतं. फ्रीजमध्ये तुम्ही दुकानात कुठं पण पिता, पण माठातलं तुम्हाला कुठंच मिळणार नाही. सिटीमध्ये कुठं पण जा, माठातलं मिळणारच नाही तुम्हाला. त्याच्यामुळे जरा वेगळी कन्सेप्ट चालू केलेली आहे मी.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
हो,
आणि इकडे दादा काय काय स्पेशल असं?
त्यात आपला पुदिना, कोथमीर, जिरा वगैरे टाकून आपलं घरगुती पद्धतीने बनवलेला आहे. मी घरी ताक वगैरे तयार करतो. आपलं सर्व सगळं शेतामधलं आपलं घरगुती आहे सगळं.
आणि सगळं शेतामधलं? आणि हे सगळं शेत अं, तुझं आहे?
हो, शेती आपलीच.
अरे म्हणजे इथं बसायला झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली नॅचरल वातावरणात बसून हा निसर्ग शे- शेतीमध्ये ऑर्गॅनिक पद्धतीने प- पिकलेले पदार्थ टाकून बनवलेला हा तुझा मठ्ठा जबरदस्त आहे. दादा किती रुपयाला ग्लास विकतो हा?
पंधरा रुपये फक्त.
आणि पण जर कुणाला ट्राय करायचं तर अरे मी आता दहा ते पंधरा मिनिटात भरपूर माणसं येऊन गेली, कंटिन्यू गर्दी येते.
हो, क गर्दी सारखी असते.
आणि पण जर कुणाला ट्राय करायचं, पण कितीला मिळेल?
पण वीस रुपये फक्त.
वीस रुपयाला. अरे यार. पण दादा हे एक प्यायचंय कुणाला तर कुठे यायचं?
हे आपलं कोंढवा सासवड रोडवर आपलं चांबळी गावात शेतकरी तंदूरच्या शेतकरी मटका पार्टी आपली त्याच ठिकाणी आहे.
चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, जेजूर रोडला.
पुणे, जेजुरी रोड.
मंडळी जबरदस्त दिसतंय, ट्राय करूया. दादा तुम्हाला क- कसं काय स- दिसलं हे आणि इथे मठ्ठा मिळतोय, तुम्हाला काय- कसं काय अं, समजलं?
मी मागच्या वर्षी पण ह्या साईडने म्हणजे सा फलटणला राहिला आहे.
हा.
कात्रजवळ निघालो होतो तर मी पाहिलं इथं मागच्या वर्षी. आत्ता मी पुढे गेलो, परत माघारी फिरलो.
अरे आ, काय वेगळं पण वाटतं तुम्हाला याच्यामध्ये, हे सेटअप हे सगळं बाहेर तर- हं?
एक एकदम छान वाटलं, कारण मा मागच्या वर्षी मी दोन तीन वेळा मट्टा इथं पेलो होतो.
अरे जबरदस्त. मग बाहेर हॉटेलमध्ये ही मजा मिळते का निसर्गाच्या वातावरणात?
नाही नाही, बिलकुल नाही आहे.
मग तुम्ही आता प्रवास करताय, कुठून कुठे चाललाय?
आता मी फलटणला चाललेलो आहे.
फलटणला चाललाय.
हो.
ताक कसं वाटतंय पिऊन सांगा. आता तुम्ही दोन तीन वेळा तरी पिलेलाच आहेत, कसं वाटतंय?
अच्छा.
हम्म.
सुपर.
सुपर एकदम.
नक्कीच मंडळी बाकी ट्राय केलं पाहिजे. मंडळी येऊ- उन्हाळा सुरू झाला आहे, उन्हामुळे अंगाची लाई लाई होते, लोक पब्लिक जेजुरीला ट्रॅव्हल करतायत आणि नॅचरल निसर्गरम्य वातावरणात आंब्याखालचं हे शेतकरी मठ्ठा, अस्सल पुदिना शेतकरी शेतात टाकून बनवलेला हा तर पंधरा रुपयाला मंडळी ट्राय करूया, सुपर आहे. आणि दादाची कन्सेप्ट पण भारी आहे, निसर्ग सानिध्यात बनवतोय, निसर्गरम्य ठिकाणी नैसर्गिक पदार्थ टाकून मठ्ठा आणि पंधरा रुपयाला तुम्हाला कुठेही मिळणार नाही एवढं निसर्गरम्य. ट्राय करूया मंडळी, सुपर आहे. फ्रीजच्या बर्फापेक्षा इथे अं, हे कापड थंड करून ओलं करून ठेवलं आणि डेऱ्यातली मजा आहे ना तुम्हाला इथेच मिळेल. या कधी जेजुरीत आलाय ट्राय करा. आणि दादाने ॲड्रेस सांगितलाच आहे आणि व्हिडिओ शेअर करा मंडळी. मराठमोळ्या मुलाचा व्यवसाय सपोर्ट तर केलाच पाहिजे. आज अं, हे छोटी सुरुवात खूप मोठी होऊ शकते फक्त तुमच्या सपोर्टमुळे. Must try. आणि लोकांना फलटणवरून ते लोक मठ्ठा प्यायला येतात. तुम्ही जवळपास असताल, पुण्यात असताल तर नक्की या, ट्राय करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.